राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी प्रगल्भ तरुण पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली. याकरिता दर महिन्याच्या शेवटी स शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बैठक आयोजित करून सगळ्यांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्यानं होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची सदतीसावी बैठक राष्ट्रवादी जिल्हा कार्यालय सांगली या ठिकाणी पार पडली आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज म्हणाले की आगामी महापालिका निवडणुकीसाठी सगळ्यांनी सज्ज राहिले पाहिजे. बूथ कमिट्या सक्षम करण्याबाबत आढावा घेत शहर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अविरत सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून शरदचंद्र पवार आरोग्य मित्रचे जिल्हाध्यक्ष उमर गवंडी यांच्या वतीनं चालवण्यात येत असलेल्या स्वर्गीय घनश्याम सेठ बजाज चॅरिटेबल ट्रस्ट सांगली माध्यमातून आज गरजू पंधरा रुग्णांना मोफत श्रवणयंत्र संजयजी बजाज साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी सांगली शहर अध्यक्ष माननीय नगरसेवक सागर घोडके यांनी बैठकीचे आभार मानत एक तास राष्ट्रवादीची सदतीसावी बैठक संपन्न झाली. आणि यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सागर घोडके, हरिदास पाटील, उत्तम कांबळे, ज्योती आदाटे, अभिजित भोसले, महालिंग हेगडे, समीर कुपवाडे, वैशाली धुमाळ, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, उमर गवंडी, बाळासाहेब गोंधळे, अरुण चव्हाण, अकबर शेख, अकाराम कोळेकर, फिरोज मुल्ला, सुमुख पाटील, मुन्ना शेख, आदित्य नाईक, लक्ष्मण मोने, नंदकुमार खाडगे, प्रकाश सूर्यवंशी, विश्वास लोंढे, आदर्श कांबळे आदी उपस्थित होते.
आज या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयामध्ये एक तास राष्ट्रवादीसाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलो होतो. याच कार्यक्रमाच्या वेळेला या सांगली शहरातील आणि आसपासच्या परिसरातील जवळपास पंधरा एक रुग्णांना ज्यांना ऐकण्याचा त्रास होतो, ज्यांना कानाचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांना श्रवणयंत्र या ठिकाणी प्रदान केली गेली. आणि या श्रवणयंत्रासोबतच दर महिन्याला जवळपास दोन ते तीन बॅच या श्रवणयंत्राबाबतच्या आणि दोन ते तीन बॅच या डोळ्याच्या ऑपरेशनबाबतच्या आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आणि तसेच त्याला त्याच्यासोबत जोडीने घनश्याम बजाज चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या नियमितपणे पार पाडल्या जातात आणि रुग्णांना त्याचा लाभ दिला जातो. आणि गेली अविरतपणे जयंत पाटील साहेबांच्या चालू राहील, त्यात कोणतीही शंका नाही. ज्या रुग्णांना, ज्या नागरिकांना यामध्ये आपल्या नातेवाईकांना, आपल्या आपल्यांना लाभ द्यायचा आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा किंवा आमच्या वैद्यकीय सेलचे जे अध्यक्ष आहेत उमरगोंडी यांच्यामध्ये यांच्याकडे संपर्क साधावा किंवा संजयजी बजाज घनश्याम चा बजाज चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडे संपर्क साधावा. आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी निश्चितपणे रुग्णांच्या सेवेसाठी, नातेवाईकांच्या सेवेसाठी, नागरिकांच्या सेवेसाठी अविरतपणे उपलब्ध असू. धन्यवाद.